सोनी माझिया रसना. हरिगुण वर्णवे. हरिगुण विशाल पावन.
हरिगुण विशाल पावन.
वदविसी कृपा करून.
वदविसी कृपा करून.
मी मूढमती दीन.
मी मूढमती दीन.
म्हणूनी जीव हा
गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी.
माधवा मुरारी, माधवा मुरारी.
माधवा मुरारी, माधवा मुरारी.
शिव तो निवृत्ती, विष्णू ज्ञानदेव पायी. शिव तो निवृत्ती, विष्णू ज्ञानदेव पायी. शिव तो निवृत्ती, विष्णू ज्ञानदेव पायी. सोपान तो ब्रह्मा, मूळ माया मुक्ताई. सोपान तो ब्रह्मा, मूळ माया मुक्ताई. शिव तो धन्य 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 निवृत्ती राया, धन्य धन्य.
कोणाक येतो? हा? येतो कोणाक माहिती? ॲडव्होकेट योगेश कोचरे, पत्तो कोचरे पाटील लपता लपता उद्याच्या. येतोय. सोड. धर.
घे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याकडे गोकुळाष्टमीचा सण ह्यो साजरो केला जाता आनंदात एकदम. आणि आज असा गोकाळ घालो तर दहीहंडी आपल्या गणेश मंदिराकडे बांधली जाता, देवळाकडे बरोबर. ती आता फोडलेली असेल आपल्या पोरांनी. तर आजचो व्हिडिओ ह्यो हयच संपवतो. येत्या आता नवीन व्हिडिओ. धन्यवाद.
ये व्हायचं, जोर लाव की.
होय, जोर लावणार तर.
होय, होय, ह्याच्यात
हे काय? होय, ही देवळाकडे, गणेश मंदिराकडे ना हंडी बांधलेली आहे. हा. हांडो नाही अरे. वरती समईची फुला लावलेली आहेत आणि मधी वाटता तो करंद्याचो येला. होय, सजावट. हे थर लावा, थर लावा बघूया. एवढेच हे चार आहेत, हे तीन आहेत. लावा, लावा बघूया काय थर आहेत ते. राव, एक थर तरी लावा. ही दोनच थराची आपली वाटतं दहीहंडी हा, काय तीन? अरे हर्षा, तू काय चढत? माहिती मारतो का त्यांका? तर थर लाव बघतो, लावतो तू. हसण्यावर घालवतो तो. अरे हो, सिंधुदुर्गात गाजतलास. योगल्यावर ते. हर्षा, हर्षा, पाटणाचे पाय धर, पाय धर, पाय धर, पाय धर. पाटणाचे पाय धर. पाटणाचे पाय धर, हा, घट्ट धर. फोड, फोड. फोडून टाकता. पैसे गोळा केले, जमवतो. किती आले? वाव गावले बंधाराक.
आपण आपली खपरी उकलूया. तुझी दाखव. पत्ता किती गावले तुका?
20 रुपये झाले.
आय.
हर्षाने 10 दिले.
नेमका दिलं.
हर्षाने दिलेले सगळे घेतले पाठी.
चला.
दिलेले सगळे पाठी घेतले.
हेमंत, काहीतरी शुभेच्छा द्यावा. हेमंत, हेमंत, काहीतरी शुभेच्छा बोला, काहीतरी बोला काय तर. हा. होय, बघी दाखवलं. आपले मंदार शेठ खोचरे आता लाडू वाटप करत. माका किती. ओके.
हे अच्छा, हात चांगले हो.
कोणी त्यात पैसे जमले त्यांच्याकडे बघा. फिरले होत वाडीत. किती जमले होत? मापात मेले बा त्या 500 रुपये होत वाटता. 500 अधिक होत. होय, 500 अधिक होत. 50 होत, 100 ते 3 होत, म्हणजे 500 अधिक होत. होय.
इकडे या, इकडे इकडे पुढे ये पुढे.
घ्या रे प्रसाद, हे घ्या, खराबात घ्या. हा, शुभेच्छा दे काहीतरी मग. बोल मरे काहीतरी.